एक काँग्रेसवाला म्हणतोय मला काँग्रेस पक्षानं उमेदवारी दिली, मी काँग्रेस पक्षाचं अभिनंदन व्यक्त करतो. भाजपवाला म्हणतोय मला भाजपनं उमेदवारी दिली, मी भाजप पक्षाचं अभिनंदन व्यक्त करतो. यांना म्हणा आता मतदान बी काँग्रेसचं घ्या आणि भाजप बी काँग्रेस पार्टीकडून मतदान बी तिकडून मागवा म्हणा भाजपकडून. मला जनतेनं उभं केलंय, मी जनतेचं अभिनंदन व्यक्त करतो की तुम्ही एका गरीब शेतकऱ्याच्या पोराला उभं केलं, तुम्ही एका गरीब शेतकऱ्याच्या पोरावर विश्वास ठेवला. अरे यांनी शिक्षण आपलं उद्ध्वस्त केलं, आरोग्य आपलं उद्ध्वस्त केलं. आपल्या ताईला एखाद्या हॉस्पिटलमध्ये डिलिव्हरीला न्यायचं तर प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये आज न्यावं लागतं. सीझर ते करतात आणि दीड दोन अडीच लाख रुपये गरीब शेतकऱ्याकडून घेतात. मी जरी जातीवंत मराठा असलो तरी मी जातीवादी नाहीये, सगळ्यांना सोबत घेऊन काम करणारा या ठिकाणी आहे. आणि तुम्हाला या ठिकाणी शब्द देतो, मुस्लिम बांधवांना खास करून शब्द देतो, भाइयों मैं तुम्हारे बच्चों के हाथ में किसी पक्ष का झंडा नहीं देखना चाहता, कांग्रेस का एमआईएम का झंडा नहीं देखना चाहता, अपने बच्चों के हाथ में किताब देखना चाहता हूं, उनको पढ़ाना चाहता हूं, लिखाना चाहता हूं, इंशाअल्लाह उनको बड़ा करना चाहता हूं. मैं आपसे दुआ मांगता हूं इस बार.
चल चल आपण वरती चल, आपण वरती चल. आकाश आकाश आपण वरती चल. हा? हो ना, हो ना. चल चल चल.
त्यांच्या पुतळ्याला अभिवादन करून, नमन करून, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करून, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांना वंदन करून लगेचच सभेला सुरुवात होईल.
जय.
निलेश निलेश.
मंगेश साबळे पाटील तुम आगे बढ़ो.
अरे यार मध्ये नको.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा.
मायबापो, मार्गदर्शन करण्या एवढा मी मोठा नाहीये, मी तुमचाच एक गरीब शेतकऱ्याचा पोरगा आहे आणि या ठिकाणी या लोकसभेच्या मतदारसंघामध्ये आपण फॉर्म भरलेला आहे. आपल्याला माहिती आहे की मागच्या पंचवीस वर्षापासून यांनी आपल्याला तोंड दाखवलेला नाहीये. आपल्या आरोग्याच्या प्रश्नावर, आपल्या शिक्षणाच्या प्रश्नावर, आपल्या लेकरा बाळाच्या भवितव्याच्या प्रश्नावर एकही मुद्दा यांनी या संसदेत मांडलेला नाहीये. माझा तुम्हाला प्रश्न आहे, साधा ग्रामपंचायतची निवडणूक असले की आपण डोकं फोडाफोडी करतो, जिल्हा परिषदचा निवडणूक असले की आपण घरच्या भाकरी घेऊन पळतो, पण ही लोकसभेची निवडणूक आहे. आपल्या लेकरांचं भविष्य, आपल्या लेकरांचं आयुष्य, आपल्या जिल्ह्याला दिशा देणारी, भारतातलं सर्वोत्तम पद ठरवणारी ही निवडणूक आहे. पंचवीस वर्ष डोळे लावून आपण कसं मतदान केलं? मायबाप, आता बदल घडवण्याची वेळ आली आहे आणि बदल जर का वेळेवर घडला नाही तर हा दादा राज गुलामगिरीमध्ये बदलल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या गावातले दोन उदाहरणं सांगितले, असे बरेच उदाहरणं आहेत. काल परवा पैठणमध्ये त्यांची सभा झाली, एक आजोबा म्हातारा टोपीवाला आजोबा उभा राहिला, त्याचा वैयक्तिक काहीतरी प्रश्न होता, ते आजोबा उभा राहणार, तोंडातून शब्द काढणार, पोलिसाला म्हणे इसको उठाव, उचला याला. एवढा धाक या ठिकाणी यांना पडलाय माय बापो. अरे तुम्ही खासदार आहे, केंद्रीय मंत्री आहे, तुमच्या लोकसभेमध्ये तुम्हाला जनता या ठिकाणी प्रश्न विचारू इच्छिते, ते काय विचारतायत ते तर ऐकून घ्या. तुम्ही यंत्रणेचा धाक दाखवून उचला यांना म्हणायला लागले. पैठणमध्ये, सिल्लोड सोयगावमध्ये, बदनापूरमध्ये, जाफराबादमध्ये, या ठिकाणी भोकरदनमध्ये प्रचंड असा प्रतिसाद आपल्याला मिळतोय. सुरुवातीला त्यांना वाटलं लहान पोरग आहे, याच्याकडनं काय होणार आहे, पंचवीस वर्षाचं पोरग आहे. आता समाजाचं, अठरा पगड जातीचं, दीन दलित गोर गरीब मुस्लिम बांधवाचा पाठिंबा बघून यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. कालपासून, काल पैठणमध्ये गेलो दादा, चाळीस पंचेचाळीस गावं या ठिकाणी केले एका दिवसात, पुन्हा दुसऱ्या दिवशी तीस पस्तीस गावं केले, ऐंशी नव्वद गावं या ठिकाणी फिरलो. ज्या गावात गेलो तरुण डोक्यावर घेताय, डीजे काय लावताय, ढोल ताशे काय लावताय, जंगी स्वागत काय करताय, जणू निवडणूक नाही एखाद्या देवबाप्पाची जत्रा आहे आणि डोक्यावर घेऊन मिरवताय. हा आकांत आहे, हा त्यांचा आकांत आहे. आणि मग यांना लोक गावात घुसू देना, यांना आपला जल्लोष पाहिला. कालपासून दोन पोलीसच्या गाड्या आमच्या मागे फिरायला लागल्या. आम्ही ताफा आमचा थांबवला. साहेबाला म्हणलं काय झालं साहेब, तुम्ही फिरायला लागले? नाही म्हणे, आम्हाला काय माहीत नाही, वरतून फोन आला म्हणे की यांच्यासोबत राहा म्हणे.
आता वरतून फोन येऊ द्या का खालून फोन येऊ द्या का तिकडून फोन येऊ द्या, जनतेनं ठरवलंय. एक काँग्रेसवाला म्हणतोय मला काँग्रेस पक्षानं उमेदवारी दिली, मी काँग्रेस पक्षाचं अभिनंदन व्यक्त करतो. भाजपवाला म्हणतोय मला भाजपनं उमेदवारी दिली, मी भाजप पक्षाचं अभिनंदन व्यक्त करतो. यांना म्हणा आता मतदान बी काँग्रेसचं घ्या आणि भाजप बी काँग्रेस पार्टीकडून मतदान बी तिकडून मागवा म्हणा भाजपकडून. मला जनतेनं उभं केलंय, मी जनतेचं अभिनंदन व्यक्त करतो की तुम्ही एका गरीब शेतकऱ्याच्या पोराला उभं केलं, तुम्ही एका गरीब शेतकऱ्याच्या पोरावर विश्वास ठेवला. माय बापो, हे काँग्रेस भाजप काँग्रेस भाजप करून हे दोन हजार नऊ ला कल्याण काळे निवडणूक लढले. आता दहा पंधरा वर्ष झाले, दोन हजार चोवीस उगालाय आणि आता सभेमध्ये जाऊन काय म्हणते, मुस्लिम मतदान हमारे हक का है, मुस्लिम मतदान हमारे हक का है. अरे तुमची जागिरी नाहीये. मुस्लिम मतदान मुस्लिम बांधवाला सुद्धा रस्ते लागतात, त्यांना सुद्धा प्यायला पाणी लागतं, त्यांच्या सुद्धा बाळांचं त्यांच्या सुद्धा लेकरांचं आयुष्य आहे, त्यांना सुद्धा शिक्षण लागतं. जातीवाद करायचा, हे मतदान आमचं आहे, ते मतदान आमचं आहे असं सांगून मतदान डिवायडेशन करायचं आणि या ठिकाणी निवडून यायचं. आणि निवडून आल्यावर काय करायचं, पुन्हा पाच वर्ष गावात येऊन बघायचं नाही, पुन्हा पाच वर्ष कुठल्या गावाला निधी नाही. तिकडं भोकरदन जाफराबादमध्ये विहिरीच बंद करून टाकल्या, मागेल त्याला सिंचन विहीर केंद्र शासन देतं, बंदच करून टाकल्या या बाबानं. का माहितीये का, एकाला दिली का दुसऱ्याला राग येतो म्हणे. काय म्हणते, एकाला दिली का दुसऱ्याला राग येतो म्हणे. सरपंचाचा निधी असतो, विकासाचा खासदार निधी असतो, एका गावाला दिलं का दुसऱ्या गावाला राग येतो म्हणे. बघितलं का तुम्ही असं खासदार कधी? पंचवीस वर्ष झाले, आपली अख्खी पिढी गेली. हे टोपी घातलेले जे वयस्कर बाबा बसले त्यांना हात जोडून विनंती करतो, ही निवडणूक तरुण बांधवांनी हातात घेतली आहे, तरुण बांधवांनी ही निवडणूक हातात घेतली आहे. एवढ्या वेळी मोठं मन करून त्या तरुण बांधवांच्या खांद्याला खांदा लावून त्यांच्या पाठीवर हात ठेवा, त्यांच्या यातना समजून घ्या, त्यांचा आकांत समजून घ्या. अरे यांनी शिक्षण आपलं उद्ध्वस्त केलं, आरोग्य आपलं उद्ध्वस्त केलं. आपल्या ताईला एखाद्या हॉस्पिटलमध्ये डिलिव्हरीला न्यायचं तर प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये आज न्यावं लागतं, सीझर ते करतात आणि दीड दोन अडीच लाख रुपये गरीब शेतकऱ्याकडून घेतात. ही सुविधा जे पुण्यासारख्या, अ, स-, दिल्लीसारख्या, मुंबईसारख्या शहरामध्ये सरकारी सुविधा आहे, आपल्याला ती नाही आहे. कारण आपला खासदार तसा आहे, आपल्याला मोठमोठाले कॉलेज नाही, आपल्याला एम आय डी सी नाही, आपल्या प्रत्येक गावात शंभर शंभर दीड दीडशे पोरं बेरोजगार हिंडतात. त्याचं कारण आहे आपली शिक्षण व्यवस्था उद्ध्वस्त केली. या जालना लोकसभा मतदारसंघात माझा आरोप आहे, तुम्ही.
जाऊन बघा, सत्तर ऐंशी पत्र्याचे कॉलेज उघडले, दुकान उघडले, दहा दहा वीस वीस हजार रुपये डोनेशन घेत, वर्षभर रेग्युलर कॉलेज करत नाही आणि कॉप्या करून सर्रास पोरांना पास करत. अरे ओळखा, आपला मेंदू भ्रष्ट केला, आपलं शिक्षण उद्ध्वस्त केलं आणि आता तेच आपले पोरं आपल्या मोटरसायकलला यांच्या पक्षाचा झेंडा बांधतं आणि यांच्या मागे यांच्या चटया उचलत फिरतं. माय बापा, आपल्या पोरांनी यांना आमदार केलं, यांच्या लेकराबाळांना मोठं केलं, यांच्या सुना यांच्या पोरींना मोठं केलं. आपला एखादा माणूस जर का काही काम घ्यायला गेला तर हे टक्केवारी घेतात, हे टक्केवारी घेतात. आणि म्हणून सगळ्यांना विनंती आहे, अठरा पगड जातींना, दीन दलित गोर गरीब कष्टकरी बांधवांना विनंती आहे, सर्व समाजाला विनंती आहे, मी एका जातीचा चेहरा म्हणून नाही, मी जरी जातीवंत मराठा असलो तरी मी जातीवादी नाहीये, सगळ्यांना सोबत घेऊन काम करणारा या ठिकाणी आहे. आणि तुम्हाला या ठिकाणी शब्द देतो, मुस्लिम बांधवांना खास करून शब्द देतो, भाइयों मैं तुम्हारे बच्चों के हाथ में किसी पक्ष का झंडा नहीं देखना चाहता, कांग्रेस का एमआईएम का झंडा नहीं देखना चाहता, अपने बच्चों के हाथ में किताब देखना चाहता हूं, उनको पढ़ाना चाहता हूं, लिखाना चाहता हूं, इंशाअल्लाह उनको बड़ा करना चाहता हूं. मैं आपसे दुआ मांगता हूं इस बार कि भूल जाइए कि कांग्रेस हमारा भला करेगा, भाजपा हमारा भला करेगा. तुम्हारा बच्चा किसान का बच्चा है. म-, मला, मला माहिती आहे पेरायचं कसं, नांगरायचं कसं, वखरायचं कसं, पिकवायचं कसं आणि ते बाजारात विकायचं कसं. यांनी काय अफवा केली आहे की हा पक्ष उमेदवार आहे म्हणे, अपक्ष एकटा निवडून जरी आला तर काय करणार आहे म्हणे. तुम्हाला सांगतो, भाजपवाल्याला बंधन आहे पक्षाची, भाजपवाला पक्षाच्या पुढे तिथं काही बोलू शकत नाही. काँग्रेसवाल्याला बंधन आहे पक्षाची, काँग्रेसवाला पक्षाच्या ध्येय धोरणं सोडून पुढे काय बोलणार नाही. हा पट्ट्या तुमचा एकटाच आहे, त्या सगळ्यांना नडायला तयार आहे, भिडायला तयार आहे तुमच्यासाठी. तुम्हाला सांगतो, जर का तुम्ही इतिहास घडवला, एक साधं सरपंच जर का खासदार देशात अजून झालं नाही असं, याच्या अगोदर कधी झालं नाही. पंचवीस वर्षाचं सरपंच असलेला पोरग खासदार अजून देशात झालं नाही. अरे एकदा सरपंचाला उभा असलेला पोरग पुन्हा त्याला लोक सरपंच होऊ देत नाही दादा. आणि तुम्ही एका सरपंचाला खासदार करायला निघाले. माय बापो, हे तुमचं प्रेम आहे. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, जर का इतिहास झाला, जर का इतिहास झाला तर लोकसभेला शेतकऱ्याचं पोरग जर गेलं तर विधानसभेला आपलंच पोरग, लो जिल्हा परिषदला आपलं शेतकऱ्याचं पोरग, पंचायत समितीला आपलं शेतकऱ्याचं पोरग, आणि आपले शेतकऱ्याचे पोरं जर का त्या व्यवस्थेत गेले तर आपल्याला काय गरज आहे कोणाला भीक मागायची?
आपल्या मालाला हमी भाव, आपल्या दुधाला भाव, आपल्या मालाचं मूल्य, आपला शेतकऱ्याचा पोरगा जर का व्यवस्थात गेलं तर पुन्हा एकदा शाहू फुले आंबेडकरांचं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचं स्वराज्य तो फुलवल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून ही संधी आहे, ही संधी तुमच्यासाठी माझ्यासाठी नाही, ही जबाबदारी आहे. ही जबाबदारी आहे की जे दूषित आहे, रंजलेले गांजलेले आहे, त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी जबाबदारी. आणि मी जर का त्यांच्यासारखा निघालो, मी जरी पुन्हा तुमच्या गावात फिरून आलो नाही तर ऑन कॅमेरा सांगतो, पुन्हा मला तुम्ही खेटरा मारा, मी तुमच्या शेजारच्याच गावात आहे, मी तुमच्यासाठी अर्ध्या रात्री रस्त्यावर यायला तयार आहे. माझी अवकात नाही आहे सरपंच पदावरून खासदार व्हायची, पण दादा हो पर्याय नाही आहे. काँग्रेस या ठिकाणी भाजपला पर्याय असू शकत नाही. मुस्लिम बांधवांनो या ठिकाणी लक्षात घ्या, तुमचं डोकं खराब करण्याचं काम करता, तुमच्याकडून जातीच्या नावावर मतदान घेता आणि दहा दहा वर्ष तुमच्याकडे परत येऊन बघा. आणि म्हणून सगळ्यांना विनंती आहे, सर्व समाज बांधवांना विनंती आहे की अठरा पगड जातीला विनंती आहे, बारा बलुतेदारांना विनंती आहे, सन्माननीय धनगर बांधव धनगर बांधवांना विनंती आहे की कुठलाही जातीभेद या ठिकाणी आपण करणार नाही. अठरा पगड जातींना, दीन दलित गोर गरीब कष्टकरी शेतकऱ्यांना घेऊन आपण त्या लोकसभेत त्या झोपलेल्या देवाला जाग करण्याचं काम करू. तुम्ही असाच मोठ्या मनाने आशीर्वाद द्या. जर का एक शेतकऱ्याचं पोरग त्या लोकसभेत केलं, आताच त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. जालना जिल्ह्याचं या महाराष्ट्राचं लक्ष लागून आहे जालना जिल्ह्याकडं की एक साधा पंचवीस वर्षाचं पोरग पंचवीस वर्ष सत्तेत असलेल्या माणसाच्या वायाखालची पायाखालची वाळू सरकतंय. ही तुमची ताकद आहे, ही सगळ्या समाजाची ताकद आहे. तुम्ही आहे ना सोबत? ए मागचे नुसतं बघायला लागले, तुम्ही नाही का माझ्यासोबत? अरे हात उपर करो सब, तुम्ही आहे का सोबत? दाखवून द्या यांना, यांना दाखवून द्या की आम्ही पण लोकशाहीमध्ये राहतो. ही दादागिरी नाही, दादाशाही नाही. मध्ये मध्ये अफवा पसरवल्या की यानं उभं केलंय, त्यानं उभं केलंय, नेमकं सांगा ना कोणी उभं केलंय? आता त्यांच्या लक्षात आलंय जनतेनं उभं केलंय. अरे तुमची अवकात आहे का मला शेतकऱ्याच्या पोराला विकत घ्यायची? चार दिवसापासून एका शर्टवर तिकडं पैठणला जाफराबादला फिरतोय. मग पाहुण्यांना भाऊजींना पाहिलं फोनवर, अरे मला म्हणे शर्ट बदल म्हणे, रात्री दोनला फोन केला. म्हणलं नाही भाऊजी टाइमच नाही, घरी जायला वेळच नाही, लोक सोडायला झाले. आज हे खाकी शर्ट घेऊन आले. अरे या खाकीना उद्ध्वस्त केलं, या खाकीना बर्बाद केलंय. मी म्हणलं खाकी शर्ट घालणार नाही, या खाकीनं हे येतात मतदानाची भीक मागतात, आपल्या जीवावर मोठं होतात आणि पुन्हा दादासाहेब होऊन बसतात. आणि म्हणून हात जोडून विनंती आहे मायबापो.
विशेष करून वयस्कर दादा हो, ही निवडणूक आपली काँग्रेस पक्षाची नाही, ही निवडणूक भाजप पक्षाची नाही, ही निवडणूक आपल्या लेकरा बाळांच्या भविष्याची निवडणूक आहे. त्यांचं शिक्षण ठरवणारी, त्यांचं आरोग्य ठरवणारी निवडणूक आहे. पंचवीस वर्ष अख्खी पिढी आपण वायाला घातली. एवढ्या वेळी हात जोडून विनंती करतो की तुमच्यासाठी उभं राहिलेल्या माणसाला, तुम्ही उभं केलेल्या या लेकराला मदत करा. आणि तुम्ही जर का मदत केली, गल्लीचं हे राजकारण आपण दिल्लीपर्यंत या ठिकाणी घेऊन जाऊ आणि सगळ्यांना सोबत घेऊन या ठिकाणी. तुम्हाला विश्वास आहे ना माझ्यावर? विश्वास आहे का माझ्यावर? तुम्हाला सांगतो, मागच्या दोन वर्षापासून जसे आंदोलन उपोषण करून आपण इथपर्यंत आलोय, तसंच या ठिकाणी समोर करत राहू. आणि हे यांच्या लक्षात आलंय. आणि लहान पोरग म्हणत होते, लहान आहे म्हणत होते, काय होणार आहे म्हणत होते त्याच्याकडनं. मागच्या निवडणुकीला पंधरा दिवस हॉस्पिटलला आराम केलाय, भाऊ निवडून आला ना. आता बायकोला, पोराला, सुनाला, सगळे नातरुंड पुतरुंड पाहुणे सगळे रस्त्यावर आले, सगळे रस्त्यावर आले प्रचार करायला. कधी बघितले होते का तुम्ही? पण एवढा असून सुद्धा कोणी गावात येऊ द्याय ना. मला काय, मी एवढा मोठा माणूस नाही, मक्तेदारी मला करायची नाही. मी गरीब शेतकऱ्याचं पोरग आहे, तुमच्या भरोशावर या ठिकाणी उभं राहिलोय आणि तुमच्यावर पूर्णपणे मला या ठिकाणी भरोसा आहे. येत्या तेरा तारखेला पानं आपली निशाणी आहे, माहिती आहे ना तुम्हाला? भाऊ सांगितलं बरेच बारा भोसक्याचे पाने, आपला एकच पान आहे. असा नट टाईट करायचा, मोटरीतलं सगळं गचपण बाहेर काढायचं. आपल्या ऊसाच्या शेताला या भाऊन सांगितलं असं एका दांडानं पाणी द्यायचं, दोन दांडावर पाणी लावायचं नाही. दोन दांडावर पाणी लावलं बाबा, दोन्ही दांड अधुरे राहून जाता. एकाच दांडावर पाणी लावायचं, ऊस फुलवायचा आणि मस्त गोड ऊस खायचा. एक शेतकऱ्याचा पोरगा तुम्हाला या ठिकाणी वचन देतोय, भूल थापा देणार नाही. माझं वय पंचवीस वर्ष आहे, एवढी निवडणूक येईल, तुम्हाला गोड गोड बोलेल, मतदान मागेल, निवडून येईल आणि पाच वर्ष पुन्हा तुमच्याकडे येणार नाही. माझं आयुष्य संपून जाईल. मला पुन्हा गावात येऊ देऊ नका, मला पुन्हा रस्त्यावर फिरू देऊ नका. कॅमेरा समोर सांगतोय, दर आठ दिवसाला प्रत्येक तालुक्यात आपण जनता दरबार घेऊ. दर आठ दिवसाला शनिवार रविवारी वेगवेगळ्या सहा तालुक्यामध्ये आपण जनता दरबार घेऊ. आपल्या विहिरीचे प्रश्न, आपल्या घरकुलाचे प्रश्न, आपल्या शिक्षणाचे प्रश्न, आपल्या आरोग्याचे प्रश्न, आपल्या दुधाच्या भावाचे प्रश्न, आपल्या पाण्याचे प्रश्न. कोणाला आसामला शेती घ्यायची आहे का? तुम्हाला कोणाला आसामला शेती नाही घ्यायची? आपले साधे प्रश्न आहे. चहाचे मळे घ्यायचे कोणाला? आपले साधे प्रश्न आहे. आम्हाला घरकुल द्या, विहीर द्या, संडासाचा एक चेक द्या, एवढे साधे प्रश्न आहे. आणि दर आठ दिवसाला आपण जनता दरबार घेऊ. जमिनीचा प्रश्न, आपल्या भ्रष्टाचार बोकाळाय, भ्रष्टाचाराचे प्रश्न. आज एकही काम पैसे दिल्याशिवाय होत नाही. त्या भ्रष्टाचाराची साखळी तोडायची असेल तर सर्व समाज बांधवाच्या तरुणांना विनंती आहे, एकत्र येऊन एका लहान पोराला मोठं करा आणि आपण सगळे बघा, मी खासदार, तुम्ही खासदार, मी दिल्लीला गेलो, तुमचा आवाज दिल्लीला गेला, मी पडलो, तुम्ही पडले, मी पडलो, शेतकरी पडले, गोरगरीब कष्टकरी पडले, एवढं समजून येत्या तेरा तारखेला मतदान करा. आणि मतदान असं करा तरुण पोरं, राशन कार्ड असतं ना आपलं, राशन कार्ड, राशन कार्डच पळवायचं अख्खच अख्खं. लक्षात आलं ना? हाँ, और अंदर की बात है, समझो, अंदर की बात है, वो भी अपने साथ है, याद रखो और अच्छे से मतदान कर लो भाई और बहनों. आणि सगळ्याच्या सगळं राशन कार्ड व्यवस्थित मतदान करून घ्यायचं. तरुण पोरो, प्रचार प्रसार करायला आपल्याकडं पैसा नाहीये. मी तुम्हाला आधीच सांगितलं, मी आमदार खासदाराचा पोरगा नाहीये. ते पोलीसवाले साहेब बघतायत, त्यांनाही माहिती आहे, कालपासून माझ्या संग फिरायला लागले की हे पोरग किती गरीब आहे. ते फक्त एवढं मला काल ते एक जुनं शर्ट घालून आलता, आज नेताच होऊन आलाय म्हणत असेल. साहेब, तसं काय नाही, सगळ्या जनतेचा आशीर्वाद आहे. तुम्ही त्या दोन उमेदवाराला म्हणा नुसती एवढी गर्दी जमून दाखवा म्हणा, मी माघार घेतो. त्यांच्या जवळच कोणी नाही ना. त्याचं कारणही तसंच आहे. पंचवीस वर्ष यांनी लुटलंय, आपल्या टाळूवरचं लोणी खाल्लंय आणि लोकसभा लढवायला म्हणे करोडो रुपये लागता म्हणे. कशाला पैसे लागता बाबा? तुम्ही किती वेळेस मतदान केलं? त्या शाळेमध्ये लाईन मध्ये लागल्यानंतर, त्या शाळेत मतदान करायला गेल्यानंतर ते साहेब आपल्या, ते मास्तर आपल्या बोटाला शाई लावतं, किती पैसे घेतं बाबा? पैसे घेतं का ते? मतदान करायला पैसे लागत नाही. यांनी तो भ्रम आपल्या डोक्यात खाल्लाय. उद्या विधानसभेला आपलं शेतकऱ्याचा पोरगा उभा राहणार आहे ना, उद्या जिल्हा परिषदला आपल्या शेतकऱ्याचा पोरगा उभा राहणार आहे, कारण त्याला कळणार आहे फुकटात निवडून येते, लोक पैसे देतात, लोकच प्रचार करतात. झेरॉक्स बघितलं कधी पॉम्पलेटचं झेरॉक्स, झेरॉक्स काढू काढू वाटायला लागले लोक, झेरॉक्स काढू काढू वाटायला लागले. आपला विजय होतोय. पैठणमध्ये विजय, सिल्लोडमध्ये विजय, भोकरदनमध्ये विजय, जाफराबादमध्ये विजय, बदनापूरमध्ये सुद्धा विजय आहे. फक्त हे काय करायला लागले, दबाव निर्माण करायला लागले तिकडं त्याच्या घरामध्ये, जाफराबाद भोकरदनला. यांना नेलतं ना, कुठे गेलो ते एक बाबाच उचलून नेला, कस काय स्टेटस ठेवलं म्हणे. ते म्हणे मा फोन आहे, मी स्टेटस ठेवलं नाही तर काही नाही म्हणे. याला पोलीस स्टेशनला घ्या म्हणे, याच्यावर ढुंगावर दोन दांडोकणे. ते म्हणे कुठं आणायचं न्या. आता लोक घाबरत नाही, आता लोक बोलायला लागले. आणि ही लोकशाही शाहू फुले आंबेडकरांची लोकशाही आहे. हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा महाराष्ट्र आहे. हात जोडून सगळ्याला विनंती करतो, तेरा तारखेला तरुण पोरं हो, मस्त मतदान करून घ्या. ठीक आहे? जायचं ना दिल्लीला? जायचं का? अरे दिल्ली को जाने का है क्या? हात ऊपर करो सब. अरे सगळे हात ऊपर करा, जे करत नाही ना ते त्यांनी पाठवले बरं का, ते बघा. हात वर करा. जायचं का दिल्लीला? छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा. धन्यवाद बापू, धन्यवाद.